मित्रांनो, आपल्याला पाठीमागे दिसतोय चिक्या, खिल्लार क्षेत्रातला देखणा आणि सुंदर बैल आणि चांगल्या स्पीडचा बैल, भरपूर चर्चेत आहे आत्ता आणि कायम मोठ्या पायऱ्यात पळतो. बघूया, छोटे मालक आहेत त्यांच्याबरोबर कायम असतात चिक्यासोबत, विचारूया. बैल घेतला, 55 लाखाची खरेदी झाली, त्यानंतर कसं काय सगळं चालू झालं, कारण चर्चा भरपूर आहे. नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा प्रेक्षकांना परिचय सांगा.
माझं नाव अभि जाधव, तामखडा. मी कंटिन्यू चिक्यासोबत असतो. ज्यावेळेस चिक्या पळा असेल त्यावेळेस मी असतो.
आता शेठ जे आहेत मित्रांनो, त्यांच्या बऱ्याच मुलाखती होतात, पण सांभाळ करणार असतो त्याचा मोठा वाटा असतो मोलाचा, कारण सांभाळ करणारा सगळ्या बैलाच्या खाचा खोडा किंवा सवयी माहीत असतात. आज विचारूया त्यांना, बऱ्यापैकी ते असतात कायम मैदानात. कसं काय नियोजन कसं होतं त्याचं आता?
नियोजन काय, शेट, अमर आणि ड्रायव्हर तिघच नियोजन करतात. आणि घरचं नियोजन ते घरचे बघतात. खाया बिया खुराक हे ड्रायव्हरची मंडळी बघतात समधी.
आता सुरुवातीला ज्यावेळेस ही वासरू घेतलेलं त्यानंतर सुरुवात कशी झाली?
सुरुवातीला घेतल्यावर तो आदतमध्ये चांगला पोहत होता. ड्रायव्हरच्या डोक्यात बसला होता, घ्यायचा तर हात घ्यायचा. मग 2-3 वेळा बघा घेतील, परत मग शेटने घेतला. त्यांच्याकडे होता अगोदर कारुंड्यात. 2-3 महिने, परत आमच्याकडे आला, तिथने टॉपलाच पळायला लागला. 2-3 महिने गेलो व्हायचं ह्याच्यात पडत्या काळात, तिथने चांगला पळायला लागला.
आता 2-3 महिने तुम्ही सांगितलं पडत्या काळात गेलं, काय अडचण यायला सुरुवातीला?
नाही, बैल कमी झाल्यावर कोण पेर देत नाही, असं त्याचे फोन उचलत नाहीत, त्या आम्हाला पण माहिती आहे. आणि तिथून परत ड्रायव्हरच्याच बैल आल्यापासून कंटिन्यू गुलाल, तर मारच खाल्ला नाही. 1-2 कवचित मार खाल्ला, तिथने कंटिन्यू गुलालच. त्यामुळं नियोजन हे चांगलं करावं लागतं. नियोजन केलं तर समजाय, नियोजन चुकलं की चुकलंच.
आता सगळ्यांना फक्त मित्रांनो सगळे लाईव्ह बघत असतात व्हिडिओ बैलांचे पाहिलेले, कधीतरी यश भेटत असतं, कधी अपयश भेटत असतं. यश भेटल्यानंतर बऱ्याच चर्चा होती, बैल प्रसिद्धी जातो आत्ता जसा आहे तसा, पण त्याच्यामागे कष्ट भरपूर असतं, बऱ्याच अडचणी कॅमेऱ्याच्या पुढं आणि कॅमेऱ्याच्या मागं काय काय बदल जाणवते?
नाही, कॅमेऱ्यात काय कमेंट करणारे खूप करतात, पण त्याच्या मागचं कष्ट हे कोणाला माहीत नसतं. ज्याच्या घरी बैल असतो त्यालाच माहीत असतं. एक मैदान मार खाल्लं तर कसं वाटतं, काय होतं. ते कमेंट करणारे काय पण कमेंट करतात, पण नियोजन हे सुट्टी नियोजन फाटी बिट्टी बघून नियोजन करावं लागतं, बैल कुठला घालायचा काय. त्यामुळं लई अडचण आहे. बैल त्याच्या घरी आहे त्यालाच कळतं काय करायचं. त्यामुळे खूप अडचण येते.
आता काय होतं, जे प्रेक्षक असतं, प्रेक्षक वर्ग असेल किंवा चाहता वर्ग, त्याचा सगळ्यांना असं वाटत असतं की चिक्याचा पायरा कायम मोठा आहे, असाच पायरा भेटत असेल, खरंच असंच भेटतात का? कारण वायदीचा प्रकार भरपूर वाढलेत.
नाही नाही, वायदीचा आपल्या आमचा बैल आहे तरी वायदी मागतातच, पण आम्ही काय कोणाला वायदी देत नाही, कारण आपला बैल दोन्ही खांदी पब्लिकचा आहे. काय काहींचे दोन्ही खांदी आतले आहेत, पण आमचा पब्लिकचा आहे, त्यामुळे आम्ही कोणाला वायदी देत नाही, कोणाकडून घेत नाही. त्यामुळे आम्हाला काय अडचण येत नाही, पण वायदी मागतात. त्याला 1-1 लाख रुपये वायदी मागितलेली आहे, पण आम्ही काय दिलं नाही. ज्यांनी वायदी मागितली त्यांची सेमीला गाडी मारलेली आहे आम्ही दोन टांग्यांनी. त्यामुळे आम्हाला काय अडचण येत नाही. आमचा दोन्ही खांदी पब्लिकचा बैल आहे, त्यामुळे आम्ही कोणाला वायदी देत नाही आणि कोणाकडून घेत पण नाही.
बघा मित्रांनो, एवढा टॉपचा बैल पण ह्या पडद्यामागच्या सगळ्या गोष्टी असतात, त्याचा बराच अभ्यास करायला लागतो, त्यावेळेस मैदानात उतरायचं असतं. जसं त्यांनी सांगितलं ते कायम त्याच्यासोबत असतात. आता जसं तुम्ही सांगितले की वायदी द्यायला लागते, मग सामान्य बैलगाडा मालकांचं काय?
आणि सामान्य बैलगाड्या मालकांचं म्हणजे खूपच हे आहे, कारण आता त्यांचा म्हणजे नादच राहिला नाही, कारण फक्त वायदी. आता कुठला बैल घालत असला तर वायदी. आता आम्ही एवढा 55 लाखाचा बैल घेऊन आम्हाला वायदी द्यावी लागते, तर बाकीच्यांना तर हीच आहे ना. काही माणसं जॉबला जाऊन वायदी देतात, ते वायदी हा विषय बंद झाला पाहिजे. काय काय घेतात पण 20-30, काय काय 50-60 हजार रुपये, काय काय 2-2 लाख वायदी घेतात. त्यामुळं गरिबांना थोडी अडचणच येते. आणि गरिबाचे मग बैल पळतात, पण वायदीमुळे मागे आहेत. त्यामुळे गरिबांचा नाद हे वाईट हीच झालाय.
कुठेतरी नाद विस्कळीत झाल्यासारखं वाटतं.
हा, वायदीमुळे नाद विस्कळीत झालाय, कारण ज्यांची बैल पळतात त्यांना पण बैल भेटत नाही, फक्त वायदीमुळं पैसे मागतात. त्यामुळे त्यांची पण हे नसते ना. आता गरिबाचा बैल शेतकऱ्याच्या घरी बैलच आहे, त्यामुळे त्यांची पण एवढी वायदी द्यायची हे नसते, पण देतात काय काय. त्यामुळे काय काहींची बैल येतात उजेडात.
आता जर असंच जर चालत राहिले तर तुम्ही जवान आहे का, आता थोड्या दिवसात अभ्यास झाला असेल तुम्हाला बऱ्यापैकी, खरंच सामान्य शेतकरी ह्यात पडेल का किंवा राहील का या शर्यतीत?
नाही नाही, सामान्य शेतकरी या वर्षीच आहे, पुढल्या वर्षी कोण लई करून दिसणार नाही, 50% दिसतील. कारण काय काहींचे म्हणजे जमिनी विकाव्या लागतात वायदीमुळे, पण पुढल्या वर्षी लई कमी होतील. पुढल्या वर्षी सामान्याचा खेळत राहणार नाही वायदीमुळे.
आता टॉपचा बैल म्हणले की कायम वेटिंगला पैर बऱ्याच चर्चा होत्यात.
हा, टोपचा बैल आता पळतोय, त्यामुळे टोपचा पेर आता वेटिंगलाच व्हावं लागतं. आणि आम्ही पण ज्याचा बैल पळतो त्याला बैल देतोच. आता नियोजन होईल तसं आम्ही गॅपनेच बैल पळवतो 8 दिवसात.
आता किती दाती झाला?
आता चौसा आहे, चौसा बैल अजून 4 महिने चौसा राहील, लवकर नाही दात लावणार.
मित्रांनो, आता जेव्हापासून घेतला 2-3 महिनेच अडचण आली, पण कायम गुलालात आहे. तरी कुठले कुठले गुलाल झाले असतील?
नाही, कंटिन्यू गुलालच आहे. जेवढे मोठे मैदान झाले तेवढे आमचं बॅडलक पेडगावला पण गाडी राहिली होती सरजा संघ, पण ती लॉबी झाली. परत कोरेगावला राहिली होती तिथं पण लॉबी झाली. नाही तर प्रत्येक मैदान गुलालाच आहे, मोठ्या मैदान गुलालाच आहे, फक्त गाडी लॉबी ही सुट्टीचा पाय पुढे तेवढंच. तर घेतला असा गुलालाच आहे.
आता बहुचर्चित म्हणलं पाहिजे चिक्याला. कसं नियोजन, पुढचा बैल कसा बघता की बाबा आपला स्पीडचा बैल आहे, त्याला हा बैल टाकला पाहिजे, कसं नियोजन होतं?
आणि नियोजन काय, आपला बैल दोन्ही खांदी कडच आहे, त्यामुळे आतला बैल असला तरी चालतंय, फक्त गाडी वाढणारा बैल पाहिजे, त्याने नियोजन करतात. ड्रायव्हरला माहित आहे, ड्रायव्हर नियोजन करतात, ड्रायव्हर अमर शेठ तिघं जण नियोजन करतात.
आता पळाचं काय त्याच्या वैशिष्ट्य? पब्लिक तर बघत असतं किंवा प्रेक्षक.
नाही, पब्लिकचा विषय आहे, आम्हाला जेवढा आहे आतनी नसल्यापेक्षा डावीनी जेवढी कडेल डावी तेवढी जास्तच पळणार, आतल्यापेक्षा डावीने जास्त पळणार. ते आम्हाला वाटतं कडे यावी पब्लिकने, पब्लिकनी ठाम पळतो.
त्याच्या शरीराकडे बघितलं तर आकर्षण, माणूस आकर्षित भरपूर होतं. काय वैशिष्ट्य जाणवतं वेगळं?
नाही, ते पांढरा आहे आणि व्हाईट गोल्ड म्हणून त्याचं नाव आहे. तो मोठा झाल्यावर 100% मोठ्या सोन्यागतच होणार, तसा दिसणार. शिंग बिंग त्याची तशीच होणार. आता शिक चौसा येऊ अजून खूप मोठा होणार आहे.
आता ह्याच्या आधी किती बैल झाले असतील आपल्या दावणीला?
आमच्या दावणीला दरवर्षी टॉपचाच बैल असतो. मागच्या वर्षी एक टॉपचाच बैल होता ज्यांनी अख्खा महाराष्ट्र गाजवला होता. तो काही कारणास्तव आमच्या म्हणजे तिथून गेला, त्याच्यानंतर हा आला. असे म्हणजे कायम टॉपचेच बैल असतात आमच्या दावणीला.
आता टॉपची बैल तुम्ही बघितली असेल, पण पडता पण काळ बघितला असेल की?
नाही, पडता का आमच्याकडे बैल नव्हता तेव्हा आम्ही म्हणजे लय जणांनी आम्हाला हे केलं, पण आम्ही खचलो नाही. परत चिक्या घेतला, चिक्या आमच्याकडे आणला, त्याच्यावर आमचा आता परत हे झाला. तर आम्हाला 2-4 महिने गुलाल नव्हता. मग परत चिक्या आल्यामुळे आम्हाला गुलाल झाला, हे समजा झालं. परत समीर शेठचा भोला आला, तर आम्ही पुसेगावला तो फायनलला ठेवला, तसं आला बैल की गुलाल झाला.
आता बैल आपण घेतो मित्रांनो, 55 लाख रुपये घालवले. 55 लाखासाठी भरपूर दिवस कष्ट करायला लागतं. सर्वसामान्य शेतकरी असेल किंवा कोण बिझनेसमॅन असेल, चर्चा होती भरपूर, 55 लाख फिटणार का?
55 लाख पैशासाठी आपण बैलच घेतला नाही. नाही फिटले तर त्याचे पैसे कधीच फेडलेत त्यांनी पळ्याच्या जोरावर, त्यामुळे काय अडचण येत नाही. असं शेटचं नाव करावं तेवढीच आमच्या अपेक्षा. शेटनी नावासाठी घेतला फक्त, पैशाची त्यांना काय कमी नाही, पैसा लय आहे त्यांच्या, त्यामुळे काय अडचण येत नाही.
कुठल्या मैदानाचा आठवते त्याचं की त्या मैदानात डोळ्याचं पारणं फेडले त्यानं?
नाही, मैदानात आठवते पेडगावचंच. सेमीला लॉबी झाली, पण तिथं डोळ्याचं पारणं फेडलं त्यांनी. काय करू काय चिक्या आहे तुकडे गट काढला सेमीला, महाराष्ट्र टॉपच्या गाड्या होत्या, तिथंच टांगेने सेमी काढला, तिथंच आमचं म्हणजे हे झालं, पारणं फेडलं डोळ्याचं. तिथं तेवढाच आनंद क्षण आनंद असेल पेडगावचं मैदान.
आता काय अपेक्षा काय द्या कुठली?
अपेक्षा काय नाही, असं कंटिन्यू गुलालात राहावा, त्याच्याकडून अपेक्षा काहीच नाहीत. त्यांनी पाहिजे तेवढे दिले आम्हाला, त्यामुळे काय हे नाही, कंटिन्यू त्यांनी गुलालात राहावं तेवढंच आहे. आणि त्याला असं आहे, ज्या दिवशी जो सेमी काढेल आणि ज्या दिवशी तास मधून येईल त्या दिवशी एकच नंबर करणार. मध्ये तास आले सेमी काढले, तेवढं आम्हाला वैशिष्ट्य त्याचं आहे. ज्या ज्यावेळेस सेमी कडे काढलाय तेव्हा फायनलला तासमध्ये आला तेव्हा एकच नंबर केला.
आता चिक्या ज्यावेळेस मैदानात येत असतो ना, त्यावेळेस बरेच प्रेक्षक आकर्षित होतात, बघत असतात. प्रेक्षकांची इच्छा असते की चांगल्या चांगल्या बैलांच्या सोबत तो पळावा आणि तुम्ही पायरा पण करतात. तुम्हाला आवडलेला कुठला पायरा आतापर्यंत?
आम्हाला लय आवडलेला काय घोटचा सर्जा, त्याची आणि ह्याची गाडी म्हणजे जुळून पळते तेवढीच पेर. आणि पवारांचा सर्जा आहे, ती गाडी चांगली पळते. आणि बकासूर, बकासूर वेळा अशी घातली 5 वेळा एक नंबर केला. आता पुढे पण बकासूर नियोजन होईल त्यावेळेस त्याचा एकच नंबर करेल. त्यामुळे बकासूर ही 2-3 बैला चांगला बैल पळतो.
आता तुम्ही जवान आहात, असं आता चर्चा होतीये की जवान मुलांना आत्ताच्या एवढं नॉलेज नाही की जुन्या जे लोकांना होते की बैल किती दिवसातून काढा, किती दिवसातून काढला पाहिजे?
आणि बैल 5-6 दिवसातून काढला पाहिजे. आम्ही 5-6 दिवसातून काढतो, कारण बैलाला गॅप पाहिजे. लय पळून पण काय उपयोग नाही. आता काय काय जे लय पळत होते त्यांनी आता म्हणजे पळत नाहीत, त्याला 5-6 दिवसाचा गॅप पाहिजे. 5-6 दिवसात मैदानात काढला पाहिजे.
गॅप न पळवणं आणि लगेच एक दिवस दोन दिवस आड पळवणं, काय फरक जाणवतो?
नाही नाही, गॅपने पळावल्यावर बैल कसा टिकून पळतो, लई पळावल्या मग त्याचं हे होतं ना, आपण पण रोज हे करून ते फरक आहे ना. 5-6 दिवसांनी पळावला बैल कंटिन्यू गुलालात राहणार. आणि गुलाल तुटला तर बैला लवकर गुलाल होत नाही, त्यामुळे गुलाल सहजासहजी तोडून द्यायचा नाही.
आता मित्रांनो, माग ही फॅन्स ते फॉलोइंग भरपूर वाढले, फोटो काढाय किती दिवसभर येतात लोक?
फोटो काढायला तर आम्ही कोणाला नाराज करत नाही, कारण बैला त्यांच्यावर प्रेम आहे, त्यामुळे आम्ही समजायला फोटो काढून देतो. पण त्यांच्यामुळे तर आपला आहे बैल हे आहे ना, त्यामुळे समजायला आम्ही फोटो काढून देतो, त्यामुळे आम्ही कोणाला नाराज करत नाही.
आता शेडजींच्या विषयी काय सांगचाल? कारण एवढा मोठा रकमेचा बैल घेतला आणि आज महाराष्ट्रभर नाव आहे, चिक्याचं नाव आणि शेडजींचं नाव भरपूर आहे.
नाही, शेटजींचा विश्वास आहे ड्रायव्हरवरून समजा टीमवर, कारण एवढा 55 लाखाचा बैल घेऊन कुठे पण ठेवायचं ही नाही, कारण शेटचा विश्वास आहे ड्रायव्हरवर, अमरवर, सर्व टीमवर. त्यामुळे शेटने इथं टामकडात बैल ठेवला. आणि शेट एक दिलदार माणसं, राजा माणूस. शेटचं काय नसतं, ते कधी नाही मैदानात आले तरी काय नाही, म्हणजे आम्ही बैल आमचा आहे म्हणून सांभाळतो.
आता यश भरपूर बघितलंय, अपयश भेटल्यानंतर कशी म्हणजे कंडिशन काय असते? कारण यश असतं त्यावेळेस भरपूर जल्लोष, आनंद असतो.
अपयश येतात, कारण आपण रोज जिंकलो तर बाकीच्यांनी काय करायचं, त्यामुळे अपयश आम्ही पाहिलेलंच आहे. यश आले आम्ही कधी हुरळून जात नाही आणि अपयश आले आम्ही खचून जात नाही, त्यामुळे आम्हाला काय वाटत नाही. अपयश आलं तरी अपयश एक दोन मैदानं जातात, परत गुलाल झाल्यावर गुलाल तुटत नाही, तेवढं आम्हाला माहित. त्यामुळे आम्ही एवढं खचून जात नाही अपयश आले.
आता चिक्क्याचे फॅन फॉलोविंग आहे, त्यांना काय सांगचाल?
चिक्याचे फॅन फॉलोइंग आहेत, काय नाही, त्यांचं प्रेम आहे म्हणून तर बैल पोहतोय, त्यांच्या आशीर्वादाने तर आपला बैल पोहतोय. खूप खूप लांबून येतात मुंबईवरून, कोकणातून, त्यांच्या आशीर्वादाने आपला बैल पोहतोय, त्यांचा आभार आहे.
आता बैलगाडा क्षेत्र काय करावं नक्की, का हा नाद करावा? कारण तुम्ही जवान आहे.
नाही, नाद हा म्हणजे राहिलाच नाही, कारण पैशाचा समजा बाजार झालाय. पण असतो नाद काय काय म्हणजे आता कसं आहे, काही लोक पोरींच्या मागं पळतात, पण आपल्याला कसं बैलांचा नाद आहे. आपण दिवसभर आपलं जेवणही नाही, बैलांच्याच मागं येतो, त्यामुळे आपल्याला बैलांचा नाद आहे, बाकीचा कुठला वायपट नाद लागत नाही बैलांमुळं, तेवढंही आहे, खरं आहे.
बघा मित्रांनो, एका नंदीमुळं असं भरपूर होत असतं की बैलांचा नाद चांगला, पण बाकी इतर नाद लागत नाहीत. तुम्हाला शुभेच्छा करतो की चिक्या कायम शेडजींचं आणि तुमचं नाव असंच गुलालात ठेवल. धन्यवाद.
धन्यवाद.